Mumbai A P M C wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या एकशे दहा गाड्यांमधून जवळपास चोवीस हजार पाचशे बारा गोणी कांद्याची आवक झाली असून कांद्याचा दर पंधरा ते छत्तीस रुपये आहे. बटाट्याच्या साठ गाड्यांमधून अठ्ठावीस हजार सहाशे पंचावन्न गोणी बटाट्याची आवक झाली असून बटाट्याचा भाव पंधरा ते एकोणतीस रुपये प्रति किलो आहे. तर लसणाच्या सात गाड्यांमधून जवळपास तेराशे तीन गोणी लसणाची आवक झाली असून लसणाचा दर एकशे वीस ते दोनशे ऐंशी रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C wholesale फळ मार्केटमध्ये आज तीन हजार नऊशे पन्नास क्विंटल आंब्याची आवक झाली असून दर ऐंशी ते एकशे दहा रुपये प्रति किलो आहे. तर एक हजार सत्तर क्विंटल अननसाची आवक झाली असून दर तीस ते पन्नास रुपये प्रति किलो आहे. डाळिंबाची नऊशे चाळीस क्विंटल आवक झाली असून दर एकशे वीस ते एकशे साठ रुपये आहे. दोन हजार आठशे ऐंशी क्विंटल कलिंगडाची आवक झाली असून दर आठ ते पंधरा रुपये. तर मोसंबीची तीन हजार तीनशे सत्तर क्विंटल आवक झाली असून दर पंचवीस ते पन्नास रुपये. दोन हजार पंच्याऐंशी क्विंटल पपईची आवक झाली असून दर दहा ते पंचवीस रुपये व सफरचंदाची चार हजार तीनशे छप्पन्न क्विंटल आवक झाली असून दर ऐंशी ते एकशे वीस रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C भाजीपाला होलसेल मार्केटमध्ये आज सातशे सोळा गाड्यांची आवक झाली आहे. मार्केटमध्ये टोमॅटो चौदा ते पंचवीस रुपये प्रति किलो आहे. वाटाणा शंभर ते एकशे वीस रुपये प्रति किलो, वांगी तीस ते पन्नास रुपये प्रति किलो, तर फरसबी चौतीस ते चाळीस रुपये प्रति किलो व गाजर बावीस ते अठ्ठावीस रुपये प्रति किलोने विकले जात आहे. तर मेथी, कोथिंबीर, पालक यासारख्या पालेभाज्यांचा दर आठ ते बारा रुपये आहे. मुंबई A P M C wholesale मसाला मार्केटमध्ये आज तीळ एकशे साठ ते दोनशे दहा रुपये प्रति किलो आहे. साखर अडतीस ते चव्वेचाळीस रुपये प्रति किलो, तर गुळाचा दर सत्तेचाळीस ते छप्पन्न रुपये इतका आहे. मार्केटमध्ये आज काजू सातशे पन्नास ते हजार रुपये, बदाम सहाशे ते आठशे पन्नास रुपये व खजूर ऐंशी ते एकशे साठ रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C wholesale धान्य मार्केटमध्ये आज तूर डाळ पंच्याण्णव ते एकशे पंच्याहत्तर रुपयांवर गेली आहे. तर मूग डाळ पंच्याण्णव ते एकशे वीस रुपये, मसूर डाळ छप्पन्न ते पंच्याऐंशी रुपये, हिरवा वाटाणा शंभर ते एकशे तीस रुपये, सफेद वाटाणा चाळीस ते साठ रुपये प्रति किलोने विकला जात आहे. मार्केटमध्ये आज गहू तीस ते बेचाळीस रुपये प्रति किलो आहे. तांदूळ तीस ते पासष्ट रुपये, तर ज्वारी अठ्ठावीस ते पंचावन्न रुपये व बाजरी अठ्ठावीस ते एकोणचाळीस रुपये किलोने विकली जात आहे. मार्केटमध्ये आज शेंगदाणा पंच्याण्णव ते एकशे तीस रुपये प्रति किलो आहे.